महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
JNPAने वाहतूक कोंडीला आळा घालण्यासाठी, वाहतूक सुरळीत होण्यासाठी गव्हाण फाटा ते करळ आणि उरळ अशा मार्गाची निर्मिती केली आहे. तसेच येथील गावांना जाण्यासाठी सेवा रस्तेही बनवलेले आहेत. दास्तान फाटा ते शंकर मंदिर अशा जासई उड्डाणपुला ही करोडो रुपयांचा निधी खर्च करून ठेकेदारांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. मात्र उड्डाणपुलाच्या कामाला सुमार दर्जा नसल्याने पहिल्याच पावसात खड्डे निर्माण झालेले आहेत. या खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. या अगोदरही या उड्डाणपुलाचा गर्डर पडल्याची दुर्दैवी घटना घडून त्यात निष्पाप कामगारांचा जीव गेला होता. यावेळी संबंधित प्रशासनाने ठेकेदारांची पाठराखण केली होती. त्यामुळे पावसात जासई गावांकडे जाण्यासाठी निर्माण केलेल्या सर्व्हिस रोडवर पाणी साचून तलाव निर्माण होत आहेत. याचा वाहन चालकांना त्रास सहन करावा लागत असताना आता सदर उड्डाण पुलावर खड्डे पडून लागलेले आहेत. तरी संबंधित प्रशासनाने ठेकेदाराची पाठराखण न करता निकृष्ट दर्जाच्या कामाची पोलखोल करावी अशी मागणी प्रवाशांकडून करण्यात येत आहे. पिरकोन सारडे रस्त्यावर तरुणाचा मृत अवस्थेत प्रेत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. मिळालेल्या माहितीनुसार राजेश हरिदास ठाकूर वय वर्ष 40 हा तरुण दिनांक 20 जुलै 2024 रोजी रात्रीच्या वेळी सारडे रस्त्यावर मृत अवस्थेत पडायला मिळाला. राजेशच्या मृत्यूचे कारण अद्याप उघड न झाल्याने नागरिक वर्ग नाराजी व्यक्त करत आहे. याबाबत संबंधित प्रशासनाने राजेशच्या मृत्यूचे कारण तपास करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. शाळेत मुलांना सोडण्यासाठी व शाळा सुटल्यानंतर उरण शहरात प्रचंड ट्रॅफिक होत आहे. उरण शहरात पार्किंगसाठी नियम नियोजन नसल्याने तसेच रस्त्यावर दुकाने टपऱ्यांमुळे ट्रॅफिक जाम होत आहे. 5 ते 10 मिनिटांच्या अंतरासाठी अर्धा एक तास लागत आहे. याबाबत वाहतूक विभाग आणि उरण नगरपालिका यांनी दखल घेण्याची मागणी नागरिक करीत आहेत. अक्षता कुणाल म्हात्रे हिच्यावर अत्याचार आणि निर्घृण हत्येला जबाबदार असणाऱ्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, तसेच अक्षता घरातून बेपत्ता झाल्याचे समजताच तक्रार करण्यासाठी गेलेले तिचे वडील व नातेवाईक यांना NRI police ठाण्यातील अधिकाऱ्यांनी अवमानकारक भाषा करणारे व तक्रार केल्यानंतर अक्षताचा शोध घेण्यास दिरंगाई करणाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीचे निवेदनपत्र नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महासंघाच्या वतीने 23 जुलै 2024 रोजी पोलीस आयुक्तांना दिले. यावेळी नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महासंघ अध्यक्ष कॉम्रेड भूषण पाटील, कार्याध्यक्ष दीपक पाटील, सरचिटणीस सुधाकर पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट दीपक ठाकूर आदी उपस्थित होते. विहंग घनश्याम कडू याने 10वीच्या परीक्षेत 94.20% गुण मिळवून यश संपादन केल्यामुळे साई देवस्थान वहाळचे रविशेठ पाटील यांनी त्याचा सत्कार केलेला आहे. यावेळी पार्वती पाटील, शिरीष कडू, कल्पना कडू, विहंगचे वडील घनश्याम कडू, आई वैशाली कडू, बहीण प्रांजळ कडू उपस्थित होते. तसेच यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था शेतघर व उरण विधानसभा मतदारसंघ काँग्रेस कमिटी यांच्या सौजन्याने काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांच्या हस्ते विहंग घनश्याम कडू याचे सत्कार करण्यात आले. यावेळी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते नाना म्हात्रे, मार्तंड नाखवा आदी पदाधिकारी उपस्थित होते.
अवैध डिझेल तस्करी करणारी बोट अलिबाग स्थानिक गुन्हे शाखा LCB यांनी कर्तव्यदक्ष जिल्हा अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अलिबाग शाखा पोलीस उपनिरीक्षक लिंगप्पा सरगर जा क्रमांक 182224 दिनांक 17 जुलै 2024 यांच्या रिपोर्टद्वारे पोजे मांडवा सागरी पोलीस ठाणे हद्दीत रेवस जेट्टी येथे समुद्रात एका बोटीमध्ये विनापरवाना गैरकायदा अवैध डिझेल साठा विक्रीकरिता आणला असल्याचे माहिती मिळाल्याने पोलीस हवालदार राकेश म्हात्रे पाटील, लिंगप्पा सरगर यांनी डिझेल तस्करी करणाऱ्यास हातोहात पकडले. डिझेल तस्करी करणारे गणेश काशीनाथ कोळी, विनायक नारायण कोळी, गजानन आत्माराम कोळी, मुकेश खबरदात निषाद ज्वलंत पदार्थ डिझेल असल्याने पंचा समस्त डिझेल जप्त केलेले. याबाबत हे डिझेल कुठून आणले हे विचारले असता तेव्हा त्यांनी डिझेल हे खोल समुद्रात असलेल्या मोठ्या बाजमधून काढले असल्याचे सांगितले व त्यांनी हे डिझेल स्थानिक मच्छीमार बोट मालकांना विक्री करणार असल्याचे सांगितले. सदर MFB Nisad दर्शन या नावाची बोट व 33,000 लिटर डिझेल व प्लास्टिकचा पाईप असे जप्त केलेले आहे. सदर तक्रार मंदार मधुकर गायकवाड तलाठी आवास यांनी केली. यावेळी संबंधितांवर भारतीय न्याय संहिता 2023 प्रमाणे कलम 287, कलम 3 उपकलम 5 तसेच अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955 प्रमाणे कलम 3 व 7 व पेट्रोलियम अधिनियम 1934 प्रमाणे कलम 3 व 23 प्रमाणे सदर व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या कारवाईमुळे रायगड जिल्ह्यातील नागरिकांनी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे व जिल्हा अधिकारी किशन जावळे यांचे कौतुक केले आहे. याबाबत पुढील तपास करण्यात येऊन यांच्यावरचा मास्टर माइंड आरसिंग व जी भोसले यांची चौकशी करून ते जर या कटात सहभागी असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी होत आहे. रायगड जिल्हा परिषद उत्कृष्ट शाळा विंधणे येथील सन 1989 ते 90 सालच्या इयत्ता 7वीच्या बॅचने गुरुपौर्णिमेच्या औचित्य साधून शाळेला ब्लू स्टार कंपनीचा 43,500 किमतीचा वॉटर कूलर दिलेला आहे. शाळेतील मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीने ही फार उपयोगी वस्तू दिल्याबद्दल रायगड जिल्हा परिषद उत्कृष्ट शाळा विंधणे येथील सर्व शिक्षक वर्ग व शाळे व्यवस्थापन कमिटीने या बॅचचे मनपूर्वक आभार मानलेले आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी नृत्यकलेत पारंगत व्हावा यासाठी आवरे गावातील संगीत शिरोमणी डान्स दिग्दर्शक सचिन पाटील सर यांनी PRS production आणि स्माईल डान्स अकॅडमी तर्फे डान्स क्लासेसचे उद्घाटन डेरवली येथे करण्यात आलेले. या प्रसंगी महाराष्ट्र लावणी फेम स्नेहल पवार, आनंद जाधव, कोरिओग्राफर रोहा शेळके सालुंखे, अभिनेत्री अदिती पाटील, लावण्यवती कृपा परदेसी, गायक समाधान फोफेरकर, निवास गावण, नागेंद्र म्हात्रे, सचिन पाटील, शुभम नगारे, रजनी वाकडे, कौस्तुभ भिंडे आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उलवे शहर अध्यक्ष संतोष काटे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.